तेजज्ञान फाउंडेशन ये एक चैरिटेबल ट्रस्ट है, एक सामाजिक संस्था है। तेजज्ञान फाउंडेशन को पच्चीस साल पूर्ण हो चुके हैं। इसके उपलक्ष्य में तेजज्ञान फाउंडेशन द्वारा रजत जयंती ध्यान महोत्सव का आयोजन किया गया है। जैसे कि हम जानते हैं कि ध्यान क्या है, ध्यान का महत्व क्या है, ध्यान से क्या लाभ होते हैं, वे विश्व में हर एक को पता चले। इसलिए तेजज्ञान फाउंडेशन द्वारा अलग अलग जगहों पर, जैसे कि स्कूल है, कॉलेजेस है, कार्यालय है, संगठना है, ऐसे अलग अलग जगहों पर ध्यान के सेशंस लिए गए हैं। आओ आज इस दिन को रोशन करते हैं, आपके हाथों आज दीप प्रज्वलन करते हैं। जोरदार तालियों के साथ स्वागत।
आज आपका ये जो ध्यान शिविर है, मुझे देखकर बहुत ही अच्छा लगा कि ये भारतवर्ष में ही नहीं, पूरे वर्ल्ड में अब आपकी पहचान हो रही है, लोग इसमें इंटरेस्ट ले रहे हैं। आज आप सरल भाषा में जिस ढंग से आप सबको समझाते हैं, वो वास्तव में लोगों के जीवन में एक सकारात्मक परिवर्तन लाता है। समाज के उत्थान के लिए फाउंडेशन द्वारा भविष्य में भी इसी तरह बहुत बढ़िया कार्य होता रहे, यही शुभकामनाएं देता हूं। धन्यवाद। Happy thoughts.
सभी को शुभेच्छा, हैप्पी थॉट्स। आज की तारीख में हमें ऐसी एक बीमारी लग चुकी है, वो बीमारी हमें खुद मालूम नहीं है, खुद को मालूम भी नहीं है। वो बीमारी कौन सी है? वह बीमारी है हमने हमारे जीवन में से पॉज खत्म कर दिया है, पॉज ही खत्म कर दिया है। हम जब भी काम करते हैं, उनमें से ज़रा भी समय हमें मिलता है तो हम हाथ में मोबाइल लेते हैं और रील्स देखना शुरू होते हैं। कितना समय उसमें उलझ जाते हैं पता ही नहीं चलता। केवल खुद को ढूंढना बाकी है, बाकी सब गूगल पर है और हम गूगल पर ही ढूंढना शुरू करते हैं और अपने खुद को भूल जाते हैं। तो हमें हर एक ने अपनी खुद की शांति अगर, पीस अगर संभालते हैं तो आज ही विश्व शांति आ सकती है। Happy thoughts.
नमस्कार इचलकरंजीकर. जेवढा आनंद मिळाला आहे, जेवढं तुम्हाला तुम्ही स्वतःला ओळखलं, जेवढी आध्यात्मिक प्रगती तुम्ही ह्याच्यामुळे करता, ते तुम्हाला फक्त ध्यानाने साध्य होतं. आणि हे शिकून घेणं हे तुम्हाला फार गरजेचं आहे आजच्या काळात. तर सगळ्यांनी ध्यान करावं आणि ह्या शिबिराचा जो आहे याचा फायदा घ्यावा तुम्ही आणि त्यांना सगळे आपले आरोग्य चांगले सांग राखावं. कारण का सगळे रोग जे मनातूनच तयार होतात. मी तुम्हाला म्हटलंच, जेव्हा तुमचं मन निरोगी राहील तर तुमचं शरीरसुद्धा निरोगी राहील आणि शरीर निरोगी राहिलं की तुम्ही तुमचं जीवन जे आहे आनंदाने उपभोगू शकता, सगळ्या गोष्टीचा आनंद घेऊ शकता आणि तुमचं आध्यात्मिक प्रगतीसुद्धा ह्याच्यामुळे होते. तर अशा पद्धतीने तुम्ही जर केलं तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.
नमस्कार. आदरणीय ज्ञानतीर्थ सरश्रींच्या ध्यानाच्या पावसात पंचवीस वर्ष हे ब्रह्मांड भिजत आहे आणि मला असं वाटतं की जो ध्यानात भिजेल तो जीवनात रुजेल, जो ध्यानात भिजेल तो जीवनात रुजेल आणि जो जीवनात रुजेल तो संजीवनात बहरेल. म्हणूनच केवढं विराट कार्य सरश्रींसारखे ज्ञानयोगी अविरत प्रत्येक श्वास प्राण ध्यास ओतून करत असतात आणि त्यामुळे रजत महोत्सवाचा सुवर्ण क्षण आज तुमच्या आणि माझ्या आयुष्यात गुरुकृपेने आलेला आहे. सरश्रींचा जो संदेश आहे तो आदिम गुरूंना विश्वात्मक चैतन्यापासून सुरू झालेल्या त्या अखंड ज्ञानप्रवाहाशी निगडीत आहे आणि त्यामुळेच ज्ञानाच्या विश्वशृंखलेतली एक सुवर्ण कडी म्हणजे सरश्री आहे. सतत धनाचं ध्यान हे दारिद्र्याकडे नेतं, तर ध्यानाचं धन तुम्हाला आनंदाचं कुबेर करतं. म्हणूनच मित्रांनो, डोळे मिटून सरश्रींनी सांगितल्याप्रमाणे एकाग्र मनाग्र कुशाग्र असं होणं हे जसं एक ध्यान आहे, त्याप्रमाणे त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कुठलेही व्यावसायिक असा, अध्यापक असा, विधिज्ञ असा, वैद्य असा, चर्मकार असा, तुम्ही कुणीही असा, कुठल्याही व्यवसायातले असा, पण तो व्यवसाय करताना तुम्ही जर ध्यानमग्न असाल तर त्या व्यवसायाला सुद्धा तेजाची झळाळी येईल. म्हणून हे तेजज्ञान आहे. तेजज्ञान फाउंडेशन हे मला नुसतं एक आध्यात्मिक फाउंडेशन वाटत नाही, तर मला ते राष्ट्रीय फाउंडेशन वाटतं. कारण सग हे मला राष्ट्रीय फाउंडेशन वाटतं याचं कारण ही सगळी पिढी घडवणारी ही एक जागरूक पालक संस्था आहे. म्हणून मला असं वाटतं, मला जे कळले ते तेजज्ञान फाउंडेशन हे आपल्याला केवळ मेंदू शिकवत नाही, ते आपल्याला हृदय शिकवतं. की रजत महोत्सवाचा हा जो सोहळा आहे तो आपल्याला या नाट्यगृहातून आपल्या जीवनगृहात न्यायचा आहे. ही निरांजन आपल्याला तिकडे न्यायची आहे. सरश्रींच्या मनातला जो देश आहे आणि जगामधला एक उत्तुंग असं होणारं हे एक आध्यात्मिक सत्ता केंद्र आहे, आध्यात्मिक, त्याचे आपण कार्यकर्ते आहोत. याचं अखंड स्मरण करणं म्हणजे मला असं वाटतं हा महोत्सव आहे.